औरंगजेबची कबर, आजची स्थिती आणि ती महाराष्ट्रात का आहे? नमस्कार, मी निकिता आणि तुम्ही पाहत आहात Uday News चॅनल. मोगल बादशाह औरंगजेबची कबर जी महाराष्ट्राच्या खुलताबाद म्हणजेच सध्याच्या छत्रपती संभाजीनगर येथे आहे. पण का दिल्लीसारख्या मोठ्या राजधानीत नसून ही कबर येथेच का आहे? आज तिची स्थिती काय आहे? चला जाणून घेऊया कब्र येथे का आहे. औरंगजेब, ज्याने तब्बल 50 वर्ष हिंदुस्थानावर राज्य केले, त्याचा मृत्यू 1707 साली अहमदनगर म्हणजे सध्याच्या अहिल्यानगर येथे झाला. परंतु त्याच्या इच्छेनुसार त्याला खुलताबाद येथे साध्या मातीच्या कबरीत दफन करण्यात आले. या ठिकाणी प्रसिद्ध सुफी संत हजरत ख्वाजा सय्यद झैनुद्दीन चिश्ती यांची समाधी आहे. औरंगजेब त्यांचा मोठा अनुयायी होता, म्हणूनच त्याला त्यांच्या पायाशी दफन करण्याची इच्छा होती. औरंगजेबची वसीयत. औरंगजेबने स्वतःच्या अंतिम इच्छेत लिहिलं होतं की त्याच्या कबरीसाठी कोणताही सरकारी पैसा खर्च केला जाऊ नये. तो आपल्या हाताने शिवलेल्या टोप्यांच्या विक्रीतून मिळालेल्या पैशातूनच कबर बनवण्याची इच्छा बाळगत होता. त्यामुळे त्याची कबर अत्यंत साधी, कोणताही घुमट किंवा शाही थाट नसलेली आहे. कबरची सध्याची स्थिती. पूर्वी ही कबर फक्त मातीची होती, पण 1921 मध्ये हैदराबादच्या सातव्या निजामांनी संगमरवरी संरक्षक जाळी बसवली. आजही या कबरीवर साधी पांढरी चादर असून काही लोक फक्त फुले वाहतात. महाराष्ट्र वक्फ बोर्ड आणि काही स्थानिक लोक या ठिकाणी देखभाल करतात. दररोज सकाळी 6 वाजता ही जागा उघडली जाते आणि रात्री ईशाच्या नमाजानंतर बंद केली जाते. लोकांचे मत आणि राजकारण. आजही या कबरीभोवती राजकीय वादंग निर्माण होतात. काही लोक त्याला हिंदू मंदिर पाडल्याचा दोष देतात, तर काही त्याला धार्मिक साधेपणाने जगलेला बादशाह मानतात. काही महिन्यांपूर्वी काही राजकीय नेत्यांनी या ठिकाणाबाबत वक्तव्य केली होती, त्यामुळे हा विषय पुन्हा चर्चेत आलेला. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तुम्हाला औरंगजेब बद्दल काय वाटतंय? कमेंटमध्ये तुमच्या मतांबद्दल नक्की सांगा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका अशाच नवनवीन व्हिडिओसाठी.